नविन मोंढा परिसरात पोलिसांनी गुटखा पकडला, स्कुटीसह एक लाख अडुसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज दिनांक अठरा रोजी गुरुवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार प्रतिबंधित गुटखा घेऊन जाणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेनं जालना शहरातील नविन मोंढा परिसरात अटक केली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून गुटख्यासह स्कूटी असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. काल दिनांक सतरा रोजी बुधवारी रात्रीच्या सुमारास पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की मोहम्मद ताबिश अब्दुल खालेद मोमीन, वय वर्ष तेवीस, राहणार बागवान मोहल्ला जुना जालना, हा तरुण त्याच्या स्कूटीवरून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्वरित सापळा रचून नविन मोंढा परिसरात त्याला अडवले. तपासणी केली असता त्याच्या स्कूटीवरील गोण्यांमध्ये विमल पान मसाला आणि तंबाखू गुटख्यांचे एकूण चारशे चाळीस पॅकेट्स आढळले, ज्याची किंमत सुमारे अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपये आहे. पोलिसांनी गुटख्यासह वाहतुकीसाठी वापरलेली एक लाख वीस हजार रुपयांची सुझुकी बर्गमॅन स्कूटी देखील जप्त केली. ताबिश अब्दुल खालेद मोमीन याच्या विरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ तसेच पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, अरुण जाधवर, महिला अंमलदार रेणुका बांडे आणि अरुणा गायकवाड यांच्या पथकानं केली आहे.